मी प्राध्यापक देवकर कृष्णात. एकोणीसशे नव्वदपासून मी ह्या कर्णिक नगरमध्ये राहत आहे. तर पूर्वीची जी प्रभाग पद्धती होती आमची, कर्णिक नगर आणि एकतानगर ह्या वार्ड क्रम प्र वार्ड रचना होती. त्यामधून एकच नगरसेवक यायचा आणि तो आमची इथली जी कामं आहेत, दिवा बत्ती, लाईट, पाणी, रोड, ह्याच्यानंतर अ, पूर्ण करत होते आणि आम्ही त्यांना त्या अडचणी मांडून त्या आम्ही पूर्ण करून घेतो. परंतु गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रभाग रचना झाली आणि ह्या कर्णिक नगरचे आणि एकतानगर आणि भैया वस्ती ह्या कर्णिक नगरचे आणि एकतानगरचे आमचे तीन प्रभागामध्ये विभागणी केले आणि त्या तिन्ही प्रभागामध्ये येणारे आमचा एकही नगरसेवक अ, त्याच्यामध्ये प्रतिनिधी मिळाला नाही. होय, बाहेरचे कुठले तर नगरसेवक येतात, ते इथं निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर आम्ही त्यांना संपर्क जेव्हा करण्याचा प्रयत्न करतो तर त्यांचा आम्हाला गेल्या दहा वर्षात एकदाही कधी आमच्या नागरिक सुविधा सोडवण्यासाठी कधी आमचा त्यांची संपर्क झाला नाही. तर आम्ही असं आज काल जी अ, प्रसिद्ध झाली जी प्रभाग रचना आहे त्या प्रभाग रचनेमध्ये आमची एकच विनंती आहे की आमचा कर्णिकनगर, एकतानगर, अ, भैयावस्ती आणि पद्मनगर हा जो पूर्ण जो जो एकमेकाशी जे सलग एरिया आहे तो एकाच प्रभागामध्ये जोडावा की जेणेकरून इथला जो काय अ, स्थानिक अ, म, नगरसेवक आहे त्या नगरसेवकनं निवडून येईल आणि आमचे जे प्रश्न आहे ते आमचे प्रश्न आम्ही त्याच्यामार्फत आम्ही सोडून द्यावं. तर ही प्रभाग रचना सध्या जी झाले ते आमचे जी काय तीन विभागामध्ये आहे हे आम्हाला टोटली आम अमान्य आहे. तर आमची एवढी एकच कळकळीची विनंती आहे की प्रभाग रचना दुरुस्त करावे. कर्णिकनगर, एकतानगर, भैयावस्ती आणि अ, पद्मनगर हे एकाच कुठल्या तरी नऊला जोडा, बाराला जोडा किंवा तेराला जोडा, एवढी एकच आमची विनंती आहे. धन्यवाद.